निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
भिंगार देवनगरी येथील स्वर्गवासी श्रीमती मारिया निकोलस पाटोळे या वयाच्या पासष्टव्या वर्षी दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी अल्पशा आजारानं मरण पावल्यात. मारिया पाटोळे या M I R C army Ahmednagar येथे नोकरीस होत्या. त्यांनी सत्तावीस वर्ष आपली नोकरी पूर्ण केली आहे. नोकरीत असताना त्यांना त्यांच्या उत्कृष्ट कामाबद्दल सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांच्या पश्चात त्यांना दोन मुले सिमोन निकोलस पाटोळे व ॲडव्होकेट पिंटू निकोलस पाटोळे, त्याचबरोबर एक मुलगी वेरोनिका कल्याण गायकवाड, तसेच दोन सुना संगीता सिमोन पाटोळे व काजल पिंटू पाटोळे, नातवंडे असा मोठा परिवार आहे. पतीच्या निधनानंतर तीनही मुलांना मायेच्या कुशीत घेऊन त्यांचा सांभाळ केला. त्यांना लहानाचं मोठं केलं. त्यांचा स्वभाव हा अत्यंत प्रेमळ व मायाळू असा होता. आपल्या मायेच्या पंखाखाली घेऊन त्यांनी आपल्या मुलांना कधीच वडिलांची जाणीव होऊ दिली नाही. अखेरचा दंडवत देऊन त्यांचा खडतर जीवनाचा प्रवास अखेर संपलाय, परंतु तिच्या आठवणींचा व गोड क्षणांचा प्रवास कधीही संपणार नाही. दुःखित सर्व पाटोळे कुटुंबीय, साबळे कुटुंबीय, राबडे कुटुंबीय, गायकवाड कुटुंबीय, वाघमारे कुटुंबीय, सर्व आप्तेजन, देवनगरी परिवारातील M I R C society Ahmednagar, Bhingar Sant John church, सर्व पॅरिस कौन्सिल मेंबर, जिल्हा वकील संघ अहमदनगर, लीगल ॲड डिपार्टमेंट, सर्व सामाजिक संस्था, मित्रपरिवार यांच्यातर्फे स्वर्गीय मारिया निकोलस पाटोळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. Rajsatta News bureau, Ahmednagar.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा. तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट, शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्राय.